काही नाही येणार लोकसभा आणि पुढे येणारे विधानसभा या दृष्टीपर्यंत चाचपणी करण्यासाठी म्हणून आमच्या तीन चार बैठका मुंबईमध्ये झाल्या परंतु आमच्या शाखाध्यक्षांपर्यंतच्या बैठका आता आम्ही सुरू केलेल्या आहेत त्याच्यामध्ये आता एक मुंबई ठाणा बैठका झाल्या पुन्हा आता होती तशा ठाण्या आणि कल्याण भिवंडी लोकसभा मतदारसंघाच्या बैठक आहेत केली आहे पण अशी चर्चा आहे की मनसे पण महायुतीत सहभागी होणार आहे आणि बऱ्याचदा आम्ही मनसेच्या काही नेत्यांना पाहिलं वगैरे अशी चर्चा आहे पण नेमकं आणि व्यासपीठावरती पाहणं याच्यावरती युत्या होत नसतात आघाड्या होत नसतात तुम्ही आता इकडे मायासमोर बसलाय तुम्ही काय माझ्या पक्षात सामील झालात झाला सगळ्यांचे प्रश्न तुम्ही घेतलेत का तू काही चिन्ह मिळाले हो

नंतर जर समजा तुम्ही महाराष्ट्राचं वातावरण पाहिलं तर सगळ्यात चिखल झालेलं आहे महाराष्ट्रामध्ये मी मध्यंतरी एका कुठेतरी कार्यक्रमामध्ये गेलो होतो त्यावेळेला त्या कार्यक्रमामध्ये मला असं वाटतं विधानसभेत गेलो होतो बाळासाहेबांच्या बाळासाहेबांच्या धैर्यचित्राचं अनावरण होतं मला समोर बसलेले लोक जे होते ते कोण कुठच्या पक्षाचे हेच कळत नव्हतं बसलेले सगळे आमदारच होते मध्यंतरी <laughs> मला एक पुण्यात तुम हो ना। हो हो ते तुमचं नाट्यसंमेलन होतं ना त्या नाट्यसंमेलनावर मला काही राष्ट्रवादीचे नगरसेवक मला भेटायला आले भेटायला आल्यावर त्यांना मी विचारलं म्हटलं पाच सहा जण होते आम्ही राष्ट्रवादीचे नगरसेवक मी त्यांना विचारलं कुठल्या तिघे जण बोलले आम्ही पवार साहेबांचे बघचे दोघे बोलले आम्ही अजित पवार गटाचे इतका मेस झालेला आहे असा असा अशा प्रकारचं वातावरण मी कधी महाराष्ट्रामध्ये आजपर्यंत कधी पाहिलं नाही महाराष्ट्रामध्ये जनतेने कधी पाहिलं नाही आणि माझ्या भाषणामधन किंवा माझ्या बोलण्यामधनं सतत असतं की लोकांनी जनतेने यांना वटणीवरती आणलं पाहिजे लोक जोपर्यंत पटणीवरती आणत नाही तोपर्यंत आपण जे करतोय ते योग्यच करतोय असं जर समजा त्यांना वाटत राहिलं तर महाराष्ट्राचा चिखल अजून खराब होणार महाराष्ट्राचं वातावरण आणि हे जर मला असं वाटतं सुधरवायचं असेल पूर्ववत महाराष्ट्र जर करायचं असेल तर लोकांनी जनतेने या गोष्टींचं भान ठेवणं गरजेचं आहे आपण नुसतंच नरेंद्र मोदी देशाचे पंतप्रधान व्हावे असं वाटणं ठीक आहे पण खालच्या लेवलला ज्या प्रकारचं राजकारण सुरू आहे असं जर समजा एका व्यक्तीच्या नावाने जर खाली सगळा बेस होत राहिला तर हे काही पोषक चांगलं वातावरण नाही आणि आपण एक गोष्टीचा विचार केला पाहिजे की आजचा आज आपण आज म्हणून बघतो पण असे अनेक तरुण आहेत अशा अनेक तरुणी आहेत महाराष्ट्रामध्ये की जे भविष्यामध्ये राजकारणामध्ये येऊ इच्छितात त्यांच्यासमोरचं राजकारण काय हे असं जर समजा जरा वाटायला लागलं आज तुमच्या टेलिव्हिजन चॅनलवरती ज्या प्रकारची लोक येऊन बोलत असतात जे तुम्ही दाखवत असता आणि तुम्ही दाखवता म्हणून ते बोलतात ज्या प्रकारची भाषा वापरतात ज्या प्रकारच्या शिव्या देतात जो येणारा वर्ग आहे राजकारणामध्ये त्यांना वाटत की हेच राजकारण आहे आपण अजून खराब करत जाऊ या सगळ्या गोष्टींच वातावरण मला असं वाटतं की या गोष्टींचा निर्णय हा सर्वस्वी महाराष्ट्राच्या जनतेने घेणं गरजेचं आहे आवश्यक आहे त्यांनीच सगळ्यांना जर वटणीवर आणलं तर अन्यता या महाराष्ट्राचं काही खरं नाही आधी बोलतो आणि नंतर पटत तुम्हाला बरोबर की नाही मी मराठा आरक्षणाच्या संदर्भात देखील मी हेच म्हटलं होतं की नाही बोललो होतो की नव्हतो काय झालं त्याच शेवटी तुम्ही माझ्या काळ्या खेसावर जाऊ नका हो मी ज्या गोष्टी बोलतो त्या नीट विचार करून बोलत असतो आणि त्याचे होणारे परिणाम मी तुम्हाला आधी सांगत असतो त्यावेळेला अनेकांना पटत नाहीत त्या गोष्टी कालांतराने पटतात आणि जगभर जर समजा तुमचं मतदान हे जर समजा शिक्क्यावरती जर समजा असेल जगभर जगातल्या सगळ्या पुढारलेल्या देशांमध्ये जर समजा तशा प्रकारचं मतदान असेल तर आपणच का वोटिंग मशीन घेऊन बसलो आहे बरं मी बटन टापल्यावरती हो मला कळतच नाही ते मतदान झालंय माझं नाही झालंय फक्त खूप असा एक आवाज आला याच्या पलीकडे मला कळतच नाही की बरं मी ज्याला मतदान केलं त्याला मिळालं का मध्यंतरी काहीतरी काढलं होतं ते मतदान झाल्यावर तुम्हाला काहीतरी स्लीप येणार ते सगळ्या ठिकाणी नाहीये आणि ह्या गोष्टी मी आधी बोलत आलो अनेकांना त्यावेळेला अनेक जण कांगारूच्या पोटात होते अर्थातच ना मूळ जे विषय आहेत महाराष्ट्रासमोरचे जे विषय आहेत आता फेब्रुवारी महिना सुरू आहे महाराष्ट्रामध्ये दुष्काळीची परिस्थिती आहे अत्यंत वाईट पाण्याची परिस्थिती आहे बेरोजगारीचा प्रश्न आवासून उभा आहे महाराष्ट्रासमोर या सगळ्या प्रश्नांकडे दुर्लक्ष करण्यासाठी जातीचे आजार घेतले जातात आणि सगळ्यांचं लक्ष उडवायचं तुम्हाला आठवत असेल तर कसं आहे माझ्या महाराष्ट्रामधल्या माझ्या मराठी मुलांना मुलींना याच महाराष्ट्रामध्ये नोकऱ्या मिळाल्या पाहिजेत त्यांना शिक्षण उत्तम शिक्षण मिळालं पाहिजे याची सगळ्यात सगळ्यात श्रीमंत राज्य आहे या संपूर्ण इतक्या श्रीमंत राज्यामध्ये जर समजा अशा प्रकारचा टाहो फोडला जात असेल तर ते कोणीतरी करवत आहे हे तुम्हाला लक्षात येतं बाकीच्या राज्यांमध्ये काय नाही होते हे जो संपूर्ण महाराष्ट्र हा विस्कळीत करणं

लोकसभा कार्यकर्त्यांची आमची तयारी सांगू तुला जाहीरपणे सांगू तुमच्या ऑफिस मधल्या गोष्टी सांगता का तुम्ही आम्हाला हा अनेक लोक मला विचारतात काय स्ट्रॅटेजी काय कोण स्ट्रॅटेजी सांगत काय बरं तुम्हाला हा जो सगळा महाराष्ट्राचा विचार जो झालेला आहे सगळा इकडून तिकडून इकडे कधी याबद्दलची स्ट्रॅटेजी कधी सांगितली का तुम्हाला झाल्यावरतीच कळलं तुम्हाला दोन महिन्यावरती आल्या पेशन्स ठेवा थोडा मागण्या होतच असतात ठीक आहे तो आता तोंड फुटली फुटाला भुट, तोंड फुटली याच कारण असं झालंय की आता सध्या काय आहे की आपल्याकडचे मी अनेकदा मी माझ्या भारतामध्ये बोललोय की आपल्याकडचे महापुरुष हे आपणच जातीमध्ये विभागून टाकलेत आणि या महापुरुषांवरचं राजकारण फक्त आता सध्या सुरू आहे त्याच्यामुळे कधीही नाव न ना घेणारे छत्रपतींच नाव न घेणारे आमचे शरद पवार आज त्यांना रायगड आठवला मागे ठाण्यामध्ये जाहीर सभेमध्ये मी सांगितलं होतं तेव्हा त्यांची मुलाखत घेतली होती आठवते मी तुम्हाला मी तेव्हाही तो प्रश्न विचारला होता की तुम्ही शाहू फुले आंबेडकर बोलता पण शिवछत्रपतींचं नाव तुम्ही कधी घेत नाही

मला असं वाटतं की ते जे काही गणपतराव गायक गायकवाड असतो एखादा माणूस इतक्या टोकाला जाऊन गोळीबार का करेल हे पण मला असं वाटत तपासलं पाहिजे ना की या इथपर्यंत एक माणूस जातो की तिथे पोलीस स्टेशन मध्ये जाऊन गोळीबार करतो त्या माणसाची मान मानसिक स्थिती काय असेल ती त्या माणसाची मानसिक स्थिती इथपर्यंत कोणी आणली कळलं का ह्याच्या मला असं वाटतं सखोल चौकशी होणं गरजेच आहे कोर्टामध्ये ती होईलच नाही कसं आहे मराठी भाषेला जो दर्जा द्यायचा आपण म्हणतोय मराठी भाषेसाठी मराठी माणसांसाठी आहे मी इतकी मेकीवरच्या सगळा लढा सुरू आहे पण मराठी भाषेचा अभिमान असणारे आपल्याकडे किती लोक आहेत असे मी खास करून राजकारणात बोलतोय मी बाकी नाही म्हणत मी राजकारणाची गोष्ट बोलतोय त्याला काही देणं घेणंच नाहीये अभिजात भाषेचा दर्जा दिला म्हणजे काय दिलं असं विचारणारे लोक आहेत आपल्याकडे यांच्याकडनं कुठची गोष्ट होणार आहे पण मी नेहमी सांगत आलो तुम्हाला की राज्या राज्यांमध्ये राष्ट्रीय पक्षांची गरज नसते राज्यातले पक्ष पाहिजे आणि राज्यातले पक्षच ह्या प्रकारचा दबाव दबा आणू शकतात आणि तरच त्या गोष्टी होतात अच्छा मला वाटतं तुला काय विचारायचंय मला वाटलं हात होती मला म्हणाल की जनतेने आणलं पण राजकीय काही समाजातल्या त्यामुळे संबंध आहे मी लोकांच्या बद्दल बोलतोय तुम्ही कशाबद्दल बोलताय

नाही कि निवड बस आता शेवटचा प्रश्न मला समजत नाही निवडणूक आयोग हा नेमलेला आहे पाच वर्ष तिकडे ते सततच आहे ना पाच वर्ष काय काम करतात तुम्हाला निवडणुकीची यंत्रणा उभी नाही करतायत आणि मग ऐकूयाला यासाठी तुम्ही सांगायचं शिक्षकांवरती भार टाकायचा आता काहीतरी ते जातीचे दाखले करण्यासाठी म्हणून ती लोकं पाठवलेत काय अर्थ आहे या गोष्टीला मग माझं म्हणणं एवढंच आहे की मग निवडणूक आयोग करतो काय माहिती ती संपूर्ण संस्था करते काय काय करतात हे पाच वर्ष आता काहीतरीपणे काहीतरी नवीन सर्क्युलर आणायचा काहीतरी प्रयत्न करत आहेत की शाळा संपल्यानंतर त्या शिक्षकांना काहीतरी कुठेतरी ते कामाला लावणार आहेत करून तर बघा तुम्ही अर्थातच काही संबंध नाही शिक्षकांचा शिक्षकांनी मुलांना शिकवायचं सोडून हे कुठचे धंदे करायचे मी सांगितलं ना त्या दिवशी आमचं शिष्टमंडळ गेलं ना त्याच्यानंतर मुंबई महानगर आणि मुंबई शहर हे तर बंद झालं की नाही कुठचंही बंद होईल आणि बघूत तेच ते कोणत्या प्रकारची कारवाई करतात ते मी आहे ना बसलोय ना इथे येतातच तुमचं इथे असेल तर